शिवाजी विद्यापीठात महापुरुषांचे पुतळे बसवण्याची मागणी. 8 मार्च रोजी भीक मागून निधी गोळा करण्याचा इशारा. विद्यापीठ प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी आणि निषेध.
शिवाजी विद्यापीठ परिसरात महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि राजाराम मोहन रॉय यांचे पुतळे उभारावेत अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. विद्यापीठ प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास 8 मार्च जागतिक महिला दिनी महिलांसह भीक मागून निधी गोळा करून विद्यापीठ प्रशासनाला सुपूर्द करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. पुरुषप्रधान व्यवस्थेने महिलांना शिक्षण आणि मूलभूत हक्क नाकारले होते. मात्र महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848 मध्ये पुण्यात भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू करून शिक्षण क्रांती घडवली. त्याचबरोबर 1852 मध्ये दलितांसाठी स्वतंत्र शाळा सुरू करून त्यांनी सामाजिक समतेचा पाया घातला. महिलांच्या शिक्षणासाठी योगदान दिलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याची मागणी 27 डिसेंबर 2024 रोजी शिवाजी विद्यापीठ अधिसभेत करण्यात आली होती. मात्र पुरुषी अहंकार व लिंगभेदी प्रवृत्तीने हा ठराव मागे घेण्यास भाग पाडले गेले असा आरोप ब्लॅक पॅन्थर पक्षाने केला आहे. राजाराम मोहन रॉय यांनी 1829 मध्ये सती प्रथा बंद करण्यासाठी कायदा करून महिलांना स्वतंत्र जीवनाचा अधिकार दिला. अशा क्रांतिकारी महापुरुषांचा पुतळा विद्यापीठ परिसरात असणे आवश्यक असल्याचे मत निवेदनात व्यक्त करण्यात आले आहे. सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासाठी विद्यापीठाकडे निधी नाही, तसेच संरक्षणाची जबाबदारी घेऊ शकत नाही असा युक्तिवाद प्रशासनाने केला. त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनी विद्यापीठ प्रशासन आणि सरकारचा निषेध म्हणून विविध स्तरातील महिला भीक मागून निधी गोळा करून विद्यापीठाच्या खात्यावर जमा करणार आहेत. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून शिवाजी विद्यापीठात महापुरुषांचे पुतळे बसवावेत, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर शिवाजीराव पुरुळेकर, प्रियंका माने, सुभाष कापसे, आनंदा सातपुते, सुभाष देसाई, समीर कोतवाल, कल्पना कांबळे, शुभांगी बिराजदार, ॲडव्होकेट जोशी, तय्यब अली, बाजीराव नाईक आणि मधुकर पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.